नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बऱ्याच गाड्यांचा स्टॉक घेऊन आलेलो. व्हिडिओ कंटिन्यू पहा. अल्टो गाडी LXमध्ये पेट्रोल व्हेरियंटवरती गाडी आहे. गाडीचं मॉडेल 2006 आहे, डिसेंबर महिन्यातील. गाडीचे पेपर 2027पर्यंत क्लिअर आहेत. इन्शुरन्स गाडीचा 2025पर्यंत व्हॅलिड आहे, जानेवारी महिन्याच्या. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं 1 लाख किलोमीटर प्लसमध्ये झालेलं आहे. गाडीला चिल्ड AC आहे. स्मूथ स्टेअरिंगमध्ये गाडी आहे. रिमोट कंट्रोल लॉक गाडीला आहे. सेन्स गाडीला स्क्रीन रिव्हर्स कॅमेरा आहे. म्युझिक सिस्टम अवेलेबल आहे. गाडीला सर्व टायर गाडीचे नवीन आहेत. टोटली ओरिजिनल सील्ड सीलमध्ये गाडी आहे. गाडी बघू शकता, नीट अँड क्लिअरमध्ये आहेत. गाडीचे प्राईस कोट केलेले आहे 99,000 रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 9552747330 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. नेक्स्ट गाडी आहे वॅगनॉर गाडी आहे LXIमध्ये. 2011चं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 1,14,500 किलोमीटर रनिंग झालेलं आहे. गाडीला पुढचे दोन टायर नवीन आहेत. इन्शुरन्स गाडीचा मार्च 2025पर्यंत व्हॅलिड आहे. गाडीचा नंबर असणार आहे MH 12मध्ये चं पासिंग आहे. याचं लोकेशन इचलकरंजी, कोल्हापूर इथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. 2,67,000 रुपये गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे. गाडीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केलं जाईल. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 8983880280 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. प्रत्येक गाडींच्या खाली वेगवेगळे नंबर आहेत, तर तुम्हाला जी गाडी आवडली असेल त्याच नंबरच्या खाली तुम्ही कॉल करून सरांच्याकडून डिटेल्स घेऊ शकता आणि तुम्ही तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. नेक्स्ट गाडी असणार आहे टाटा विस्टा VXमध्ये गाडी आहे. टॉप मॉडेलमध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. 2012चं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 49,325 किलोमीटर रनिंग झालेलं आहे याचं. याच्यासोबत आपल्याला सर्व्हिस रेकॉर्डसुद्धा आपल्याला बघायला भेटणार आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. टायर गाडीचे 90%मध्ये आहेत. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. स्टेअरिंग कंट्रोल गाडीला आहे. चिल्ड AC आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे 2,35,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 9552747330 नंबर आहे. नेक्स्ट गाडी आहे रेनॉल्टवाल्यांची डस्टर गाडी आहे RXLमध्ये. मॉडेल 2016चा आहे. सेकंड ओनरमध्ये. गाडीला एअरबॅग आहेत. 1,43,500 किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. स्मूथ इंजिनमध्ये गाडी आहे. म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. ऑल टायर गाडीचे गुड कंडिशनमध्ये आहेत. विथ मॅगव्हील्स गाडीला आहेत. ऑल पॉवर विंडो आहेत. चिल्ड ACमध्ये गाडी आहे. नो एनी वर्कमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केले 5,50,000 रुपये. स्लाइटली निगोशिएबल केलं जाईल. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 9552747330 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. नेक्स्ट गाडी आहे फोर्ड फिगोवाल्यांची गाडी आहे. डिझेल वेरियंट होती. 2011चा मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये रनिंग झालेलं आहे 1,24,000 किलोमीटर.
चारही टायर गाडीला नवीन आहेत. गाडी गुड कंडिशनमध्ये तुम्ही बघू शकता. 1,55,000 रुपये गाडीची प्राईस कोट केलेली आहे. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे 9880315952 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिला आहे. ज्यांना गाडी आवडली तुम्ही कॉल करून सरांच्याकडून डिटेल्स घेऊ शकताय. मित्रांनो, यासोबत तुम्हाला अजून कोणत्या गाडीचा व्हिडिओ हवा असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमच्यापर्यंत त्या गाडीचा व्हिडिओ पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न केला जाईल. कमेंटनुसार आपण बऱ्याच गाडींचे व्हिडिओज अपलोड करत असतो. जर आपल्याकडे अवेलेबल असतील तर नक्कीच आपण अपलोड करतो. मित्रांनो, चॅनलवरती नवीन व्हिजिट केला, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटून एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, टेक केअर.